नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बाब म्हणजे अ, जी कर्जमाफी जी जे ही योजना आहे ती आता काय झालेली आहे, खूप मोठ्या प्रगती अ, पथावर चाललेली आहे आणि त्यामुळं मग आता लवकरच अ, शेतकऱ्यांची काय होणार आहे, अ, माफी होणार आहे. त्यासाठी आता बरेच अ, शेतकऱ्यांकडून म्हणजे जवळपास सर्व शेतकऱ्याकडून काही कागदपत्रे मागवली आहे. त्यानंतर अ, त्याचे एक विशिष्ट प्रकारचं काय केलेलं आहे, एक पोर्टल ओपन केलेलं आहे आणि त्या पोर्टलमध्ये मग त्या शेतकऱ्यांची काय करायची आहे, माहिती घ्यायची आहे. त्या शेतकऱ्यांचे मग कागदपत्र काय करायचे आहेत, मागवायचे आहे. मग त्यासाठी कोणते कागदपत्र पाहिजेत अ, जेणेकरून आपलं कर्ज काय होणार आहे, माफ होणार आहे. अशासाठी एक अ, शासनाने काय केलं आहे, नवीन पोर्टल ओपन करून त्यामध्ये मग शेतकऱ्याची काय करायची आहे, माहिती काय करायची आहे, भरायची आहे, अपलोड करायची आहे. त्यामध्ये मग अ, कोणते शेतकरी अ, कर्जदार, किती कर्ज आहे कोणत्या शेतकऱ्याकडं, मग त्या शेतकऱ्याचं कर्ज कसं आहे, आहे का नाही, मग तो थकीत आहे की चालू आहे. मग त्यासाठी काय करायचं आहे, एक पोर्टल ओपन केलेलं आहे आणि पोर्टल ओपन करून मग त्यामध्ये काय केलेलं आहे, अ, सर्व शेतकऱ्याची माहिती भरण्यासाठी काय केलेली आहे, सुरुवात केलेली आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना काय केलेलं आहे, अ, सांगितलेलं आहे. मग ते तुमची डी सी सी बँक असेल, त्याच्यानंतर मग जे शेतकऱ्याला ज्या कर्ज वाटप करतात त्या बँकी सर्वच जवळपास अ, काय केलेलं आहे, शेतकऱ्याकडून अ, कर्ज माफीसाठी जे कागदपत्र मागवलेले आहेत ते पाहणार आपण काय करणार आहोत, थोडंसं पुढील अ, घटकात लगेचच पाहणार आहोत कोणते कागदपत्र मग काय आहे, कशासाठी लागतात, किती को काय आहेत ते, कशामुळं आहे का नाही, अ, ते कोणते कागदामुळं आपल्याला काय होणार आहे, कर्जमाफी होणार आहे. सर्वाची सर्व विषयीची माहिती आपण काय करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अ, तत्पूर्वी तुम्ही ज्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला काय करणार आहे तर पाहावयास मिळणार आहेत. चला आता बघा, एक विशिष्ट पोर्टल ओपन केलं आहे. त्या पोर्टलमध्ये मग शेतकऱ्यांनी अ, दोन हजार एकवीसपासून तर सव्वीसपर्यंत अ, कर्ज घेतलेलं आहे. किती शेतकऱ्यांनी, किती शेतकऱ्याकडे कर्ज आहे आणि मग ते कर्ज अ, ची माहिती काय करायची आहे, त्या विशिष्ट एक पोर्टल निर्माण केला आहे. त्या पोर्टलवर काय करायचे आहे, अपलोड करायची आहे. मग त्यामध्ये अ स्तर आणि ब स्तर दोन प्रकार केलेले आहेत. आणि अ, पहिल्या स्तरामध्ये मग काय केलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहेत पण अ, काय केलेलं आहे, अद्याप बँकेकडे परत शेतकरी गेलेला नाही, कारण त्या शेतकऱ्याकडे पैसे वगैरे आले नाहीत. कारण अ, बऱ्याच दिवसापासून काय झालं आहे, अतिवृष्टी पूर परिस्थिती, त्यामुळं हातचे पिकं काय झालेले आहेत तर नुसतं नाबूद झालेले आहेत. आणि पुन्हा पिकालाही काय झालेलं आहे, शेतमालालाही भाव नसल्या कारणानं शेतकरी काय झालेले आहेत तर कर्ज भरू शकलेले नाहीत आणि त्यामुळं मग काय झालेलं आहे, कर्जमाफीच्या हालचाली चाललेल्या आहेत आज. आणि जास्तीत शेतकरी मग काय झालेला आहे, कर्जबाजारी होत चाललेला आहे. त्या कारणाने काय केलेले आहे, शासनाने एक महत्त्वाचे मोठे पाऊल उचललेले आहेत.
कर्जमाफीची. आता लवकरच ती कर्जमाफीची काय होणार आहे, घोषणा होणार आहे. ठीक आहे, पण ते पोर्टल तयार केले. पोर्टल तयार केल्यानंतर मग त्या शेतकऱ्याची माहिती भरायला सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर मग किती थकीत शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं आहे पण परत भरलंच नाही, त्याला मग थकीत कर्जदार आहे का नाही. मग त्या शेतकऱ्याची माहिती काय करायची आहे, वेगळ्या पद्धतीने काय करायची आहे, अस्तरामध्ये भरायची आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकवीसपासून अद्यापर्यंत कर्ज फक्त काय केलं आहे, उचललेलं आहे आणि काही शेतकऱ्यांनी नवं जुनं रिन्युअल केलेलं आहे आणि काही शेतकरी काय करतात, पूर्णची पूर्ण कर्ज काय करतात, वर्षाची वर्षाला भरतात. असे बरेच शेतकरी आहेत. काहींनी कर्ज घेतल्यापासून बँकेकडे गेलेच नाही शेतकरी, कारण ते हवालदिल झाले आहे, त्यांच्याकडे पैसे वगैरे नसतात पै कर्ज भरण्यासाठी, तो कर्जबाजारी शेतकरी आहे का नाही. त्यामुळं मग असे बरेच शेतकऱ्याचे काय आहेत प्रकार आहेत कर्जामध्ये. आणि ते मग काही शेत काही शेतकऱ्यांनी दोन वर्षे झालं रिन्युअल केलं, परत सोडून दिलं आहे का नाही. काहींचं काही एकदा कर्ज उचललेलं आहे, परत बँकेकडेही गेलेले नाही, तर असे शेतकऱ्यांचे असे वेगवेगळे. काहींनी काय करतात, दरवर्षी नवं जुनं रिन्युअल करतात, पैसे वगैरे काही भरत नाहीत, फक्त काय करत असतात, आपले जे कागदपत्र आहेत बँकेकडे देत असतात आणि रिन्युअल करून घेत असतात असे शेतकरी. त्यानंतर काही शेतकरी असे आहेत की प्रत्येक वर्षी कर्ज काढतात आणि प्रत्येक वर्षी पूर्णची पूर्ण बँकेला काय केलं जातं, पेड केलं जातं, म्हणजे भरलं जातं, असे शेतकरी आहेत. मग अशा सर्व शेतकऱ्यांची माहिती काय केली आहे, प्रगतीपथावर मागवण्याचं आलेली आहे. म्हणजे लवकरात लवकर कशी माहिती जमा करता येईल आणि शेतकऱ्यांनी मग काय करायचं आहे, आपले काही विहित नमुन्यात कागदपत्र आहेत ते काय करायचे आहेत, आपल्या माहितीसाठी आपले का माहिती जी आहे ना ते काय करायचे आहे, त्यांना पोर्टलवर ऑनलाईन करायची आहे, भरायची आहे. त्यासाठी मग तुमचं कर्ज असेल, त्यानंतर मग तुमचे कागदपत्र, तुमचं आधार कार्ड आहे, त्यानंतर बँक पासबुक आहे, त्यानंतर तुमचा फार्मर I D, हा फार्मर I D खूप कंपल्सरी केलेला आहे. ज्या शेतकऱ्याकडे कर्ज आहे आणि अद्याप त्या शेतकऱ्यांनी फार्मर I D वगैरे काढायला नसेल तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ लवकरात लवकर आपला फार्मर I D generate करून घ्यायचा. तुम्ही फार्मर I D काढला नसाल तर तुम्ही कर्जमाफीला पात्र होणार नाहीत. त्यासाठी मग फार्मर I D हा शासनाने काय केला आहे, कंपल्सरीच केलेला आहे आणि तो बंधनकारकच आहे. त्याशिवाय तुमचं कर्ज माफ होणार नाही, तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल, पाहिजे असेल तर तुम्हाला अगोदर फार्मर I D काढणं बंधनकारक केलेलं आहे. आणि काही शेतकऱ्याचे फार्मर I D चुकलेले आहेत, काही शेतकऱ्यांचे एकच हेक्टर जमीन आहे आणि तीन गट आहेत, तिन्ही गटाला एक एक हेक्टर जमीन लागलेली आहे, त्यांनी तात्काळ दुरुस्त करून घ्यायची आहे. त्यांनासुद्धा माफीच्या टायमाला काय होणार आहे, अडचणी येणार आहेत. त्यामुळं मग आपोआपले जे फार्मर I D ते सर्व शेतकऱ्यांनी काय करायचे आहे, चेक करायचे.
पाहायचे आहेत. कारण कर्जमाफीच्या टायमाला शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांना काय होणार आहे ते जाचणार आहे, तर अडचणी येणार असल्याकारणानं त्यांनी काय करायचं आहे, दुरुस्त करून घ्यायचा. हा फार्मर I D एक झाला, bank passbook, Aadhaar card, farmer I D आणि तुमचं सात बारा आठ तुम्ही ज्या सा जमिनीवर काय केलेलं आहे, बँक लोन केलेलं आहे, हे एवढे कागदपत्र सोपे आहेत. तर ते काय केले आहे, बऱ्याच बँकामार्फत काय केले आहे, मागवलेले आहे. मग तुमची D C D C C bank असेल, त्याच्यानंतर तुम्हाला जे नॅशनलाइज तुम्ही ज्या बँकेचं कर्ज उचललेलं आहे, अशा सर्वच बँकांनी काय केलं, हळूहळू शेतकऱ्याची माहिती मागायला सुरुवात केलेली आहे. आणि काय केलेलं आहे, ती एक या पोर्टलवर काय करायची आहे, बँकेला स्वतः काय करायची आहे, अपलोड करायची आहे. कारण एकूण उचललेलं कर्ज किती, त्यानंतर निव्वळ व्याज किती, मग व्याज प्लस उचललेलं कर्जाची एकूण रक्कम किती, अशी सर्व डिटेल काय केली जाणार आहे त्या पोर्टलवर भरण्याला सुरुवात केलेली आहे. आणि लवकरच मग ते पोर्टलवर काय केली जाणार आहे, माहिती बँकेमार्फत अपलोड केली जाणार आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी काय होणार आहे, लवकरच मिळणार आहे. ही एक योजना शेतकऱ्यासाठी काय केलेली आहे, शासनाने प्रगतीपथावर राबवण्यास सुरुवात केलेली आहे आणि लवकरच मग काय होणार आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी जाहीर होणार आहे, जाहीर केली जाणार आहे. त्यामुळं मग जे शेतकरी पात्र आहेत आहे का नाही, आता जवळपास सरसकटच काय केलेली आहे, मागणी केलेली आहे. आणि त्या रकमेचा परत काय केलेलं आहे की क्रायटेरिया काही लावलेला नव्हता. इथून पाठीमागं जेवढ्या कर्जमाफी झाल्या होत्या त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे कर्जमाफीमध्ये नियम अटी वगैरे लावले होते. पण ह्या वेळेस शासनाने आता तसं काही नाही की जे एवढंच कर्ज माफ असावं असं काही भाग नाही, की ज्या ज्या शेतकऱ्याकडे ज्या कृषी लोन काढलेलं आहे ना, ते सर्वची सर्वच माफ काय होणार आहे, माफीमध्ये बसणार आहे आणि त्यांना त्या शेतकऱ्यांना माफीचा लाभ मिळणार आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि विहित नमुन्यात जर कागदपत्र आपल्या बँकेने मागवले थकीत कर्जदारांना वगैरे त्यांना, तर काय करायचं आहे, तात्काळ कर्ज त्या बँके आपलं कागदपत्र काय करायचे आहे, बँकेमध्ये जमा करायचे आहे. लवकरच शेतकऱ्यासाठी एक गोड बातमी म्हणलं तर काय होणार आहे, कर्जमाफीची येणार आहे. त्यामुळं मग शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, निश्चिंत राहायचं आहे, काही काळजी वगैरे करायची गरज नाही. कर्जमाफी ही होणारच आहे शंभर टक्के आणि ती चांगल्या प्रगतीपथावर तिचं काम चालू आहे आणि लवकरच तिची घोषणा वगैरे, त्यानंतर तिची के वाय सी, त्याचे कोणाकडे किती कर्ज आहे, कोणत्या शेतकऱ्याकडे किती कर्ज आहे, ते सर्वची सर्व डिटेल काय होणार आहे आपल्याला पाहावयास लवकरच मिळणार आहे. आणि त्यानंतर मग सेतू सुविधा केंद्रामार्फत तिची के वाय सी वगैरे काय केली जाणार आहे, राबवली जाणार आहे. आणि त्यानंतर मगच तुम्हाला काय केला जाणार आहे, त्या योजनेचा कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं मग जे शेतकरी स्थगित आहेत त्यांच्यासाठी तर आनंदाची बाब आहे, आहे का नाही. आणि ज्यांचे थोडेसे रिन्युअल केले दोन वर्षे तीन वर्षे त्यांच्यासाठी सर्वांच आता जवळपास सर्वच शेतकरी काय केले आहेत त्यामध्ये ग्राह्य धरलेले आहेत आणि सर्वच शेतकऱ्याचं काय होणार आहे, कर्ज माफ होणार आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे आणि निश्चिंत राहायचं आहे. अजिबात काळजी वगैरे करायची गरज नाही. आपल्याकडं कर्ज आहे दोन तीन लाख, आता फेडायचं कशाने असं जर शेतकऱ्यांना वाटत असेल आणि पीक पाणी तर व्यवस्थित नाही आणि जर आलंय त्यालाही भाव नाही, अशा हिश आशेने शेतकरी काय झालेला असतो, हवालदिल झालेला असल्या कारणानं मग ही एक काय केलेली आहे योजना कर्जमाफीची शासनाने राबवण्यास सुरुवात केलेली आहे. खूप प्रगतीपथावर त्याच्या हालचालीही झालेल्या आहेत आणि चालूही आहेत. लवकरच गोड बातमी शेतकऱ्यांचे कर्जमाफीची काय होणार आहे, शेतकऱ्यांना मिळणार आहे. धन्यवाद.